नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जे काल ट्रॅप लावले होते, म्हणजे खेकडाचे ट्रॅप लावले होते आपण काल संध्याकाळी, ते काढायला आलो आहे. आणि बघू मित्रांनो, आपल्याला आपल्या ट्रॅपमध्ये काय खेकडे भेटतात का, तसं मी तुम्हाला मित्रांनो दाखवलं दाखवतोच. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो, आपण पटापट ट्रॅप काढून घेऊया आणि बघू आपल्याला ट्रॅपमध्ये किती खेकडे आहेत ते. मित्रांनो, आज आपण लय किचकटामध्ये म्हणजे अडचणीमध्ये ट्रॅप लावलो. हे बघा, रस्ता पण नीट नाही आहे, अशा ठिकाणी आपण ट्रॅप लावले होते. तर ते बघू आपण काढल्यावर आपल्याला समजेल आपल्याला खेकडे भेटलेत किंवा नाही ते. मित्रांनो, पाणी पण भरपूर कमी झालं आहे आणि नितळ झालं आहे. हे बघा, हा बघा मित्रांनो, इथे एक आपला ट्रॅप आहे, बघू त्याच्यामध्ये खेकडे आहेत का. त्याच्यामध्ये पण मित्रांनो खेकडे आहेत. आणि मित्रांनो, आपण लगेच दुसरा पण ट्रॅप काढून घेऊया. सर्व ट्रॅप काढून झाल्यावर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात किंवा नाही ते. परत मित्रांनो आपण आला चाललो. बघा मित्रांनो, पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे आपण जरा मध्ये म्हणजे साईडलाच ते ट्रॅप लावलेलं. बघू आपल्याला हा बघा मित्रांनो, हा इथे एक ट्रॅप आहे आपला. बघू त्याच्यामध्ये तरी आहेत का त्याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो, आपले सर्व ट्रॅप काढून झालेत आता. बघू आता कोणत्या कसं किती खेकडे भेटले ते. मित्रांनो याच्यामध्ये आहे. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये दोन तीन आहेत, तीन चार आहेत, पण जास्त मोठा नाही मित्रांनो. आणि बघू अजून आपल्या दोन याच्यामध्ये किती आहेत ते. याच्यामध्ये मित्रांनो वाटत नव्हतं मित्रांनो काही याच्यामध्ये पण या चिंबोऱ्या असतील, पण त्याच्यामध्ये सुद्धा आहे. एक आहे, एकच आहे मित्रांनो. या शेवटच्या याच्यामध्ये याच्यामध्ये मित्रांनो बऱ्याचशा आहे, छान भरपूर भरपूर आहे, चार पाच तरी आहेत. हे बघा, गेले घरी गेला मित्रांनो, दाखवतो आपल्याला किती एकूण आहे ते. हे बघा मित्रांनो, आज पण बऱ्यापैकी आहे, तीन चार आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया मित्रांनो अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.